औरंगाबादहून परभणी येथे जाण्यासाठी तपोवन एक्सप्रेसने प्रवास करणाऱ्या एका तरुणास उस्मानपूर रेल्वे स्टेशनवर प्लॅटफॉर्म लागल्यामुळे जखमी झालेल्या या तरुणास सेलू रेल्वे स्टेशनवर तपोवन एक्सप्रेस येताच पोलिसांनी पुढील उपचारार्थ सेलू उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्याच्या पायाला प्लॅटफॉर्मचा जबर मार लागल्याने पायाच्या जखमेवर टाके घालावे लागले. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. औरंगाबादहून परभणी येथे जाण्यासाठी ओंकार विठ्ठल राठोड, वय 17 वर्ष, राहणार साकला प्लॉट, गंगाखेड नाका, परभणी हा तरुण मुंबई नांदेड तपोवन एक्सप्रेसने शनिवार 10 ऑगस्ट रोजी प्रवास करत होता. हा तरुण रेल्वेच्या दरवाजामध्ये बसल्यामुळे आणि उस्मानपूर रेल्वे स्टेशनवर न थांबणाऱ्या या रेल्वेमुळे स्टेशन आले तरी पाय मात्र पायऱ्यावर सोडले होते. या स्टेशनवर सेलूकडून येणाऱ्या दुसऱ्या रेल्वेची क्रॉसिंग झाली तेव्हा तपोवन एक्सप्रेस प्लॅटफॉर्मवरून सेलूकडे धावत गेल्याने तरुणाच्या पायात जबर मार लागून जखमी झाला. या जखमी झालेल्या तरुणाची माहिती सेलू रेल्वे स्टेशनवर मिळताच GRPचे परसराम सूर्यवंशी, विजय गायकवाड, RPFचे विश्वनाथ गायकवाड, राम परकार यांनी तपोवन एक्सप्रेस सेलू रेल्वे स्टेशनवर येताच जखमी ओंकार राठोड या तरुणास सेलू उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. रुग्णालयात डॉक्टरांनी जखमेवर टाके देऊन त्यास पोलिसांसोबत रवाना करण्यात आले. सुदैवाने प्लॅटफॉर्मचा मार लागल्यानंतर ओंकार राठोड यांनी दरवाजा घट्ट धरल्यामुळे पुढील अनर्थ टळला.